ठरलं तर मग या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या भागामध्ये सायली बाहेर येते आणि सर अहो मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो बोला ना, काय बोलायचं आहे? यावरती सायली म्हणते सर बरेच दिवस झाले मधुभाऊंची भेट नाही झालेली आहे, बरेच दिवस मी मधुभाऊंना भेटले नाही, तर माझा असा विचार आहे की आज जेलमध्ये जाऊन मधुभाऊंची भेट घेण्याचा. अर्जुन म्हणतो ठीक आहे ना, तुम्ही जाऊन भेटून या. सायली म्हणते बरेच दिवस मधुभाऊंचा हाल हवाला काहीच घेतलेला नाहीये. अर्जुन म्हणतो काही काळजी नाही, तुम्ही जा. आणि मग अर्जुन सायलीला बाय करतो आणि तिकडून निघतो. तोपर्यंत इकडे सायली सुद्धा अर्जुनला पाठमोरी पाहत बसते. इकडे महिपतीच्या डोक्यात काहीतरी वेगळं असतं. त्याला आपल्या जेलमध्ये तो माणूस नको असतो, कारण तो माणूस जर जेलमध्ये असेल तर आपला मोबाईल बोलण्यामध्ये पकडला गेला तर, म्हणून तो त्या माणसावरती उगाच राग काढतो आणि म्हणतो ए माझ्या इथे आवाज नाही ह करायचा. यावर तो माणूस म्हणतो तू काय करणार आहेस रे, हे जेलमध्ये मी पण राहतो ना, मी आवाज करेन नाही तर काही करेन. महिपती म्हणतो असं का, तू मला उलट उत्तर देणार का आणि मला त्रास होताना सुद्धा तू आवाज करणार का, घे. असं म्हणत तो आता त्या माणसाला बेदम मारायला लागतो. मग तेच निमित्त साधत आता इकडे हवालदार येतात आणि काय चाललंय तुमचं, काय चाललंय तुमचं, मारामारी परली थांबवा असं म्हणत आता जेलचं दार उघडलं जातं. महिपती म्हणतो याला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर काढायचा, याला जर इथून बाहेर नाही ना काढलं तर मात्र मी इथे याचा मर्डरच करून टाकेन असं म्हणत महिपती त्या हवालदारांनाच धमकी देतो. हवालदार घाबरतात आणि म्हणतात एक काम कर, तू इथून बाहेर पड बरं असं म्हणत त्या दुसऱ्या जो गुन्हेगार असतो त्याला त्या जेलमधून बाहेर काढलं जातं. महिपती म्हणतो मला मला टशन देशील काय, या जेलमधूनच काय, तुला ह्या दुनियेतून पण बाहेर काढायला मी कमी नाही हं करणार असं म्हणत महिपती त्याला धमकी देतो. आणि फायनली महिपतीचं काम आता एकदम पूर्ण झालेलं असतं, कारण त्याला तो माणूस आपल्या जेलमध्ये नको असतो. मग त्या माणसाला जेलमधून दुसरीकडे हलवलं जातं. तो म्हणतो हे बरं आहे, म्हणजे त्याचं मनाप्रमाणे सगळं चालणार, मी आधीपासून त्या सेलमध्ये होतो ना. हवालदार म्हणतात जीव प्रिय आहे ना तुला, चल जा दुसऱ्या जेलमध्ये आणि उगाच त्याच्याशी पंगा घेऊ नको, तो खूप खतरनाक गुंड आहे असं म्हणत त्याला आता मधुभाऊंच्या जेलमध्ये टाकलं जातं. तो गुंड महिपतीच्या जेलमधून येऊन मधुभाऊंच्या जेलमध्ये होतो. मधुभाऊ त्याच्याकडे पाहतच बसतात. तोपर्यंत सायली आता मधुभाऊंना भेटायला येते. मधुभाऊ म्हणतात साऊबाळा तू, पण साऊबाळा तुझं काहीतरी बिनसलंय. सायली म्हणते मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? यावरती मधुभाऊ म्हणतात मुलीच्या तोंडावरती एखादी रेषा जरी हलली ना तरी सुद्धा बापाला ती बरोबर समजते. काय झालंय बोल बरं, काय झालंय? यावरती सायली म्हणते मधुभाऊ कसे आहात ना तुम्ही, तुम्हाला सगळं सगळं समजतं. अहो तसं प्रॉब्लेम ना माझ्या एका मैत्रिणीचा आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात काय प्रॉब्लेम काय आहे? त्यावरती सायली सांगते म्हणजे तिने ना एका व्यक्तीसाठी स्वतःला पूर्णपणे बदलायचं ठरवलंय.
आणि कुसुमताई काय सांगते की स्वतःला कधीच कुणासाठी बदलायचं नाही. मलाच कळत नाहीये की या दोघींच्या मधलं बरोबर कोण. मग मात्र मधुभाऊ खळाखळा हसायला लागतात आणि म्हणतात, बाळा दोघीही बरोबर आणि दोघीही चूक. सायली म्हणते, मधुभाऊ म्हणजे काय? यावरती मधुभाऊ म्हणतात, तुला कळायला पाहिजे, अगं तुझी मैत्रीण प्रेमात पडले, प्रेमात. म्हणजे खरं सांगायचं तर तुला हे समजायला हवं होतं, कारण आत्तापर्यंत तू सुद्धा सा इकडे अर्जुनरावांच्या प्रेमात पडलेस ना, म्हणजे तुला समजायला पाहिजे तुझी मैत्रीण प्रेमात पडले. त्यावरती आता मात्र मधुभाऊ म्हणतात, पण ही गोष्ट तुला कशी नाही बरं बाळा कळली? सायली म्हणते, मधुभाऊ म्हणजे मला कळली होती, पण म्हटलं तुमच्याकडून कन्फर्म करून घ्यावं. मधुभाऊ म्हणतात, अगं कन्फर्म काय करतेस, ती मुलगी प्रेमात पडले, खरंच सांगतो. यावरती आता मात्र सायलीला विचार पडतो आणि सायली विचार करते, म्हणजे मी खरंच खरंच अर्जुन सरांच्या प्रेमात पडले की काय? आणि त्यावरती ती विचार करायला लागते. मधुभाऊ म्हणतात, काय ग कसला एवढा विचार करतेस? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगू का? म्हणजे कुसुमताईला खूप मोठी पापडांची ऑर्डर मिळाली आणि त्याचप्रमाणे यांचं सुद्धा काम खूप छान चाललंय. आणि अजून दुसरी आनंदाची ऑर्डर म्हणजे आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची म्हणजे महिपतला जेल झाले. मधुभाऊ म्हणतात, काय बोलतेस, महिपतला जेल झाले? यावरती आता मात्र सायली सांगते, हो महिपतला जेल झाले, म्हणजे यांनी ना बरोबर त्याला अडकवलेलं आहे. बाबांना फ्रॉडच्या केसमध्ये अडकवण्यासाठी खूप धडपड केली त्यांनी, पण यांनी ना त्याचा बरोबर कार्यक्रम केलाय आणि त्याला जेलमध्ये पाठवलंय. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय बोलतेस, खरं की काय? सायली म्हणते, हो मधुभाऊ, आता काळजी करू नका, तुमच्या सुटण्याचा एक एक मार्ग व्यवस्थितपणे मोकळा होतोय. मधुभाऊ म्हणतात, हो, म्हणजे तो गुन्हेगार सिद्ध झाला ना, म्हणजे खरंच एक पाऊल आपण आपल्या केसमध्ये पुढे टाकलंय. त्यावरती सायली म्हणते, हो मधुभाऊ, आणि मला खात्री आहे की अर्जुन सर या सगळ्यामध्ये तुम्हाला निर्दोष सिद्ध करतील. तोपर्यंत इकडे आता पुन्हा एकदा महिपत साक्षीला फोन लावतो, पण हा फोन उचलतो तो म्हणजे नागराज. त्यावरती महिपत म्हणतो, काय रे तू कसा काय फोन उचललास? यावरती नागराज म्हणतो, तुला काय माहित नाही का, तू नसताना तुझ्या पोरीची देखभाल करतोय मी, बोल मी तिला भेटायला येतोय. यावरती नागराज म्हणतो, अरे मला एक तुझी मदत हवी. त्यावरती साक्षी फोन स्पीकरमध्ये टाकत म्हणते, अण्णा अहो तुम्ही फोन केलात तो चैतन्य गडकरीने उचलला ना. नागराज म्हणतो, अरे आम्ही तुला सोडवण्यासाठी इतकी धडपड करतोय आणि तू का माती खायला बसलायस रे? यावरती महिपती म्हणतो, अरे पण त्या चैतन्य गडकरीला कळलंय कुठे की मी फोनवरती होतो म्हणून. ते सगळं जाऊ दे, मला तुझी एक मदत हवी आहे. माझी पोरगी बाहेर आहे, देणेकरी पैशाचा तगादा लावतायत. तू एक काम कर, माझे पैसे जिकडून कुठून अडकलेत ना ते सगळे सोडव, माझ्या पोरीला दे. मी बाहेर येईपर्यंत कोणत्याही देणेकऱ्यांनी तिला त्रास नको द्यायला.
असं म्हणत इकडे आता महिपत नागराजची मदत मागतो. त्यावेळेला मग मात्र नागराज म्हणतो, तू काळजी करू नको महिपत, मी आहे ना, मी तुझे सगळे पैसे वसूल करतो आणि ते सगळे पैसे मी साक्षीकडे देतो, तू बिलकुल काळजी करू नको. असं म्हणत महिपत आता इकडे बोलत असतो. आणि त्याच वेळेला शेवडे, ज्याला भरपूर पैसे दिलेले असतात साक्षीने, तो आता बाहेर या सगळ्याची राखणदारी करत असतो. महिपतचं फोनवरचं बोलणं आता चालूच असतं. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती साक्षी म्हणते, नागराज काका आता काय करायचं? यावरती नागराज म्हणतो, काळजी करू नकोस, मी ना एका हॉटेलमध्ये सगळ्यांना बोलवले, तुझे जे देणेकरी आहेत ना त्यांच्याकडून सगळे पैसे काढून घेतो आणि मग जे तुला तगादा लावतायत ना त्यांना हे पैसे देऊन टाक. महिपतने माझ्यावरती जी सोपवले ना जबाबदारी ती मी पूर्ण करणार. आता दोघांचं हे जे बोलणं चालू असतं ते सगळं प्रिया ऐकत असते आणि प्रिया विचार करते, तिकडे गेल्यावरती फक्त तुला तेच नाही मिळणार तर तुझी पुंगी वाजवायला नागोबा मी तिकडे गारुडी घेऊन पोचते की नाही बघ. आणि आता नागराजचा हा प्लॅन फ्लॉप करण्यासाठी प्रिया मात्र सज्ज असते. प्रिया विचार करत असते, आता काहीही झालं ना तरी या नागोबाची पुंगी ही वाजवायलाच पाहिजे. आणि प्रियाच्या डोक्यात काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत इकडे आता सगळेच जण सुभेदार परिवार खाली असताना अर्जुन फक्त आता आपल्या रूममध्ये असतो आणि तो आता आपले सगळे व्हॉट्सॲप मेसेज चेक करत असताना सायली येते आणि म्हणतो, अर्जुन अहो कळलं का, म्हणजे आमचं रियुनियन फायनल झालं. सायली म्हणते, काय सांगताय सर? अर्जुन म्हणतो, हो हो आमचं रियुनियन फायनल झालेलं आहे, फायनली किती वर्षांनी आम्ही सगळेजण भेटू, हे बघा मेसेजेस आलेले आहेत. आणि तोच मेसेज चैतन्य राहतो, कारण चैतन्य आणि अर्जुन एकाच बॅचचे वकील असतात. मग चैतन्य म्हणतो, अगं साक्षी हे बघ आमचं ना रियुनियन फायनल झालंय, शंभर हजार वेळा हे ठरलं होतं आणि शंभर हजार वेळा हे रिजेक्ट झालं होतं, पण आज फायनली सगळ्यांनी मनावरती घेतलंय आणि सगळे सगळे येणार आहेत. खरंच किती धमाल येणार आहे, सगळं मित्रमैत्रिणी आम्ही पुन्हा एकदा भेटणार, मी इतका एक्सायटेड आहे ना. यावरती साक्षी म्हणते, अच्छा. पण साक्षीच्या डोक्यामध्ये विचार येतो की हा ज्या वेळेला रियुनियनला जाईल तेव्हा तिकडे त्याला अर्जुन पण मिळणार आहे. अर्जुन सांगतो, काय सांगू तुम्हाला मी कोण कोण भेटेल, म्हणजे तिकडे आता कौस्तुभ येणार आहे, बाकी सगळे सगळे जण येतील आणि इतकी धमाल करणार आहोत ना आम्ही, पंकज येईल, हा येईल, तो येईल. अर्जुन खूप एक्सायटेड असतो आणि अर्जुन म्हणतो, मॅक पण येईल, सगळ्यांना भेटून किती दिवस झाले, आम्ही सगळेजण कॉलेजमध्ये इतकी धमाल करायचो ना आणि रियुनियनला अजून धमाल येईल. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता मन्याला कॉल करतो. मन्याला कॉल करून विचारतो, ती नक्की येणार आहे ना? मन्या म्हटल्यावर ती सायलीचं डोकंच फिरतं. सायली म्हणते, सर अहो काही गोष्टी सरप्राईजच राहू द्या, ती येणार आहे की नाही हे तुम्हाला रियुनियनलाच कळेल ना, इतकं कशाला फोन करायचा. अर्जुन म्हणतो, ठीक आहे तुमचं पण म्हणणं, काही गोष्टी सरप्राईजच राहू दे. असं म्हणत तो म्हणतो, खरं सांगू का, तर आमच्या इथे एक पंकज नावाचा मुलगा होता, म्हणजे खरं तर इतका वेंधळा आणि घाई करायचा ना की काय सांगायचं, प्रत्येक गोष्टीची त्याला इतकी घाई असायची. आणि अर्जुन आपल्या सगळ्या जुन्या मित्रमैत्रिणींच्या आठवणी आठवत असतो, तेच सगळं आता चैतन्याचं चालू असतं. जे अर्जुन बोलत असतो सेम टू सेम चैतन्य बोलत असतो की हा पंकज येईल, पंकजला एकदा एक मुलगी आठव आवडली होती, तुला माहिती आहे का साक्षी, पण त्या मुलीला आपल्या मनातली गोष्ट सांगायला त्याची डेअरिंगच झाली नाही, इतकी आता धमाल करू ना आम्ही, मॅक्स सुद्धा येईल असं म्हटल्यावरती साक्षी म्हणते बरोबर आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे. यावरती आता इकडे सायली अर्जुनला सांगते, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट विसरलात का, चैतन्य सर पण येतील ना तिकडे. चैतन्याचं नाव काढल्यावरती अर्जुनचा चेहरा पडतो आणि म्हणतो हो, हे तर मी विचारच नाही केला की चैतन्य पण तिकडे येईल म्हणून. आत्ता तुम्ही बोलताय तेव्हा माझ्या लक्षात आलं की चैतन्य तिकडे येईल. आता मात्र अर्जुन दोन मिनिटांसाठी विचारच करायला लागतो, तोच विचार चैतन्य करतो. साक्षी म्हणते अर्जुन पण तिकडे येईल ना? यावरती चैतन्य म्हणतो हो, अर्जुन पण येईल तिकडे. साक्षी म्हणते मग तू काय ठरवलंस, जाणार आहेस की नाही? यावर चैतन्य म्हणतो अर्जुनच्या येण्या न येण्याने मला काही फरक पडत नाहीये, मला जायचंय ना तर मी जाणार, आणि मी एकटाच नाही बरं काही, तू सुद्धा माझ्यासोबत यायचं आहेस, कळलं का साक्षी? मी एकटा नाही तर आपण दोघं जण जायचं, त्याच्या येण्याने आपल्याला काही फरक पडायलाच नकोय असं म्हणत फायनली चैतन्य जाण्याचं फिक्स करतो. इकडे अर्जुन म्हणतो हो आपण जायचं आहे, काहीही झालं तरी सुद्धा चैतन्य असला आणि नसला मला काही फरक पडत नाही, मी जाणार. चैतन्य आणि अर्जुनचं रियुनियनला जायचं फायनल होतं. इकडे पूर्णाची आता डायनिंग टेबलवरती बसलेली असते आणि म्हणते काय सांगू, म्हणजे सगळ्या मैत्रिणी भेटल्यावरती इतका आनंद होतो ना. नुकतीच पूर्णाची आपल्या मैत्रिणींना भेटून आलेली असते आणि पूर्णाची म्हणते काय सांगायचं, त्यांनी इतके खाण्याचे पदार्थ आणले होते ना, पण आम्ही पोक्त बायका या सगळ्या हे खाऊ की ते खाऊ असा विचार करत होतो, आमची सगळी पथ्य सांभाळत, पण मी मी मात्र सगळ्यावरती असा ताव मारला. कल्पना म्हणते पूर्णाई काय बोलताय, तुम्हाला खाण्यासाठी बंदी आहे ना हे सगळं? यावरती पूर्णाई म्हणते अगं ताव मारला म्हणजे काय, ही बोलायची भाषा झाली, आपलं थोडं थोडं सगळं खाल्लं असं म्हणत पूर्णाई विषय बदलते. कल्पना म्हणते पूर्णाई काय थोडं थोडं, तुमच्यासाठी डायबिटीज म्हणजे विष आहे ना. पूर्णाई म्हणते असू दे ग, चार मैत्रिणी भेटल्या ना की आनंदाचे एक चार क्षण मिळतात. यावरती आता मात्र अस्मिता म्हणते पूर्णाई आज तू तुझ्या मित्रमैत्रिणींना भेटून आलीस, अर्जुनचं पण रियुनियन आहे, अर्जुन सुद्धा त्याच्या मित्रमैत्रिणींना भेटायला जाणार आहे. यावरती प्रताप म्हणतो हो अर्जुनचं पण रियुनियन आहे का? कल्पना म्हणते हो अर्जुन पण त्याच्या मित्रमैत्रिणींना भेटायला जाणार आहे असं म्हणत अर्जुनच्या रियुनियनचा विषय निघतो. त्यावेळेला अस्मिता म्हणते मग काय, अर्जुन एकटाच जाणार आहे की सायलीला घेऊन जाणार आहे? नाही म्हणजे सायलीला का बरं घेऊन जाईल, कारण तिथे सगळ्यांच्या मध्ये मिसमॅच बायको दाखवायला त्याला लाज नाही का वाटणार? सगळ्यांच्या समोर काय सांगणार, ही काय करते, ही घरी असते आणि हिला काही येत नाही. यावरती सगळेच जण अस्मिताला रागवतात, अस्मिता काय बोलतेस तू? यावरती कल्पना म्हणते अस्मिता हे असं काही बोलायची गरज आहे? चक्क प्रताप पण चिडतो. पण आता सायली बिचारी काही बोलत नाही. त्यावरती अस्मिताचा अजूनच तोरा वाढतो आणि ती म्हणते, कसं आहे ना, अर्जुनला चार लोकांमध्ये गेल्यावरती मिरवण्यासारखी बायको असती ना तर तो नक्की घेऊन गेला असता तुला, पण तू त्याला मॅचिंगच होत नाहीस. हे वाक्य अर्जुन ऐकतो आणि अर्जुन खाली येतो आणि म्हणतो, अस्मिताई मॅचिंग व्हायला ती काही कपडा आहे का? ती माझी बायको आहे, मॅच होण्याचा काही प्रश्न नाहीये, आम्ही दोघं जण रियुनियनला जाणार, असं म्हणत तो आता सायलीची बाजू घेतो. नंतर दोघं जण रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती अर्जुन खूप एक्सायटेड असतो सायलीला रियुनियनला घेऊन जायला आणि तो असं करणार, मी तिकडे तसं करणार, उद्या कोणते कपडे घालूया आपण, असं म्हणत तो आता कपडे सिलेक्ट करण्यासाठी उठतो. सायलीला आठवतं की याआधी सुद्धा अर्जुन सरांनी दिखावपणा करण्यासाठी सगळ्या घरच्यांच्या समोर माझ्यासाठी केक आणला होता, पेस्ट्री आणली होती, मुद्दाम गजरे खाली पडले होते. आत्ता पण अर्जुन सर दाखवण्यासाठी हे करतायत का मित्रांना? पण मित्रांना दाखवण्यासाठी का करतील? मग सायली म्हणते, अर्जुन सर तुम्हाला एक गोष्ट विचारू का? म्हणजे आत्तापर्यंत आपण घरच्यांना दाखवण्यामध्ये यशस्वी झालोय की आपण नवरा बायको आहोत, मग तुमच्या मित्रमैत्रिणींना का बरं दाखवायचंय की आपण नवरा बायको आहोत हे? त्यांना दाखवायची गरज काय आपल्याला? असं म्हणत सायली आता एक वेगळाच प्रश्न विचारते, पण अर्जुनला मात्र तो लागतो, कारण अर्जुनला हे दाखवायचं नसतं, त्याला मनापासून तिला न्यायचं असतं. इकडे अस्मिताची कारस्थानं काही थांबतच नाहीत. अस्मिता म्हणते, अगं तिकडे गेल्यावरती कॉन्टिनेंटल थाय हे अशी खाणं असणार, तुला काय येणार आहे तिथलं? तिकडे अर्जुनची तुझ्यामुळे खूप निंदा नालस्ती होईल बरं का, खूप पचका होईल त्याचा, बघ बाई तू जातेस की नाही, असं म्हणत अस्मिता पुन्हा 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 सायलीला आता मात्र दुखवत असते आणि तिला तू रियुनियनला जाऊ नको असं सांगत असते. त्याच वेळेला अर्जुन म्हणत असतो, सायली तुम्ही कसलीही काळजी करू नका, माझ्या सगळ्या मित्रांना मी ओरडून ओरडून सांगणार आहे माझी बायको the best आहे. यावरती सायली म्हणते, खरंच सर, म्हणजे तुमच्या मित्रांना तुम्ही हे सगळं सांगणार? आता अर्जुन गडबडतो. सायलीला कळलं की काय माझं प्रेम आहे ते, आणि सायली उलट काढून घेण्याचा प्रयत्न करत असते की अर्जुन सर नक्की दिखाव्यासाठी नेत आहेत की मला खरंच बायको म्हणून नेत आहेत. दोघांची ही मात्र मनाची कश्मकश चालू असते. एक सत्य लपवण्याचा प्रयत्न करत असतो, एक सत्य काढण्याचा प्रयत्न करत असतो. या सगळ्यात प्रेम कधी समोर येणार, दोघं एकमेकांना प्रपोज कसे करणार, पाहणं रंजक ठरणार.